Prajaktachya goshti ऐकणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. गोष्टीचे नाव आहे वृक्षारोपण. एका खेडेगावातील ही गोष्ट आहे. त्या गावात वसंत नावाचा एक छोटा मुलगा राहत होता. तो तसा बालपणापासून हुशार व शिस्तीचा होता. गावातील प्रमुख रस्त्यापासून एक छोटासा रस्ता जात होता. त्या रस्त्याच्या शेवटी त्याचे घर होते. तो अत्यंत शिस्तप्रिय होता व स्वच्छता त्याला आवडत असे. रोज आंघोळ केल्याशिवाय तो शाळेतच जात नसे. जसे शरीर स्वच्छ करे तसे तो आपले घर, आपला परिसर देखील स्वच्छ राहील याची तो दक्षता घेई. त्याच्या जाण्या येण्याच्या वाटेवर जर कुणी काही टाकले तर तो लगेच त्यांना काहीतरी बोलत असे. त्यामुळे काय झाले, रोज त्याचे अनेकांशी भांडणे होऊ लागली. त्याचे आई वडील त्याला जाऊ दे रे वसंता, उगीच कशाला कटकट करतोस असे त्याला रागवत असत. पण स्वच्छता हा त्याच्या रक्तातील गुण असल्यामुळे त्याने आपला स्वभाव सोडला नाही. त्याचे मित्र रोज मुद्दाम त्याच्या वाटेवर घाण टाकत असत. कोणी चिक्कू खाऊन त्याच्या बिया वाटेतच फेकत, कोणी सीताफळाच्या तर कोणी पेरूच्या बिया वाटेत फेकत असे. शेवटी तो भांडून भांडून कंटाळला आणि त्या सर्व बिया रोज उचलून रस्त्याच्या दोन्ही बाजूला फेकू लागला. असा प्रकार दोन तीन वर्षे चालला. वसंताचे इयत्ता सातवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले. त्या गावात पुढे शिकण्याची सोय नसल्याने वसंताच्या आईवडिलांनी त्याला पुढचे शिक्षण घेण्यासाठी शहरात पाठवले. दोन तीन वर्षे शिक्षण पूर्ण करून वसंता दहावी पास झाला. पुढे कॉलेजात जायचा विचार होता, पण त्याचा खर्च त्याच्या आईवडिलांना परवडण्यासारखा नव्हता. शिवाय त्याची खाण्यापिण्याची गैरसोय होत होती. वसंताने एक तोडगा काढला. त्याने एका ठिकाणी नोकरी धरली आणि आईवडिलांना आपल्याजवळ आणून ठेवले. एकदाचे वसंताचे शिक्षण पूर्ण झाले आणि वसंता चांगल्या ठिकाणी नोकरीस लागला. या गोष्टीला बराच काळ गेला. एके दिवशी वनविभागीय अधिकारी त्याचा पत्ता हुडकत शहरात आले. त्यावेळी वसंत घरी नव्हता. काहीतरी भानगड आहे असं वाटून वसंताचे आईवडील घाबरून गेले. तेव्हा ते वन अधिकारी म्हणाले, अहो भानगड वगैरे काही नाही, त्याने वृक्षारोपण केलेले आहे. सर्वात जास्त झाडी लावली आहेत. इतकेच नव्हे तर सर्व वृक्षांना फळेही लागली आहेत. त्यांची अंदाजे किंमत पंचवीस हजार रुपये आहे. त्याला वृक्षारोपणाचा शासनातर्फे पुरस्कार देण्यात येणार आहे. रोख पाच हजार रुपये, स्मृतिचिन्ह आणि त्याचे प्रमाणपत्र. होय. लगेच त्याला ऑफिसमधून बोलवण्यात आले. ठरलेल्या तारखेला सत्कार केला आणि बक्षीस दिले. पण अखेर त्याला देखील समजेना की त्याने झाडे लावलीच नाहीत तर वृक्षारोपणाचा पुरस्कार मिळालाच कसा? शेवटी त्याने स्वतःच्या गावाकडे धाव घेतली. पाहतो तर घरापासून मुख्य रस्त्यापर्यंत दुतर्फी झाडे वाढलेली होती. अगदी जंगलाचे स्वरूप प्राप्त झाले होते. वसंता येताच गावातील मंडळी जमली.
तेव्हा तेथील सर्व लोकांनी ती झाडी कशी काय वाढली याचा खुलासा केला. तेव्हा त्याला समजले की रस्त्यावरच्या बिया कडेला टाकून रस्ता स्वच्छ केला आणि बाजूला टाकलेल्या बियांचे रूपांतर वृक्षात झाले. मला मिळालेला पुरस्कार हा माझा नसून माझ्या मार्गात जाणून बुजून ज्यांनी बिया टाकल्या त्यांचे श्रेय आहे. त्यांनी जर बिया टाकल्या नसत्या तर ह्या बिया कडेला मातीत पडून उगवल्या नसत्या. साहजिकच त्यांची स्वच्छतेकडून वृक्षारोपणाकडे वाटचाल झाली. बालमित्रांनो, अशा रीतीने वसंताच्या स्वच्छतेतून वृक्षारोपण आणि पर्यावरणाचे रक्षण हा धडा नकळत गावकऱ्यांना मिळाला. धन्यवाद.